आज नागपुरात मराठा क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाली आहे. यशवंत स्टेडियमपासून या मोर्चाला सुरुवात झाली. सत्ताधारी भाजपचे आमदार आशिष शेलार आणि शिवसेनेच्या आमदारांनी देखील या मोर्चात आपला सहभाग नोंदवलाय.
मेहाडिया चौक, पंचशील चौक, पंचशील चौकामधून
तब्बल 150 आमदार या मोर्चात सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावरती जनसमुदाय या मोर्चात सहभागी झालाय.
मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या ज्या युवती आहे त्यांना स्वयंसेवकांनी मानवी साखळी द्यायची आहे.
आज विधानसभेचं कामकाज सुरू होण्यापूर्वीच शिवसेना आमदारांनी विधानभवन आवारात मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात घोषणाबाजी केली.
पाच पाचच्या लाईन
मराठा समाजाला आरक्षण द्यावं, कोपर्डी बलात्कार प्रकरणातील आरोपींना फाशी द्यावी, ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करावेत अशा मागण्या मराठा समाजानं याही मोर्चात लावून धरल्या आहेत.
मध्ये आपल्याला चालायचं आहे.
खरं तर सकाळी 11 वाजता हा मूक मोर्चा सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र काही विलंबानं हा मोर्चा सुरू झाला. हा मराठा मूक मोर्चा सुरू झाल्यानंतरचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
मराठा कुणबी क्रांती मोर्चा आता हळूहळू मार्गक्रमण करत लोकमत चौकापर्यंत पोहोचलेला आहे. तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने शांततेने हा मोर्चा जो आहे तो मार्गक्रमण करतोय आणि विधान भवनाच्या दिशेने चाललेला आहे. यशवंत स्टेडियममधून जे विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात इतर मोर्चे येतात ते पंचशील चौकातून थेट विधान भवनाच्या दिशेने जातात. मात्र मराठा मोर्चामध्ये लोकांची संख्या जास्त राहील, त्यामुळे पोलिसांनी एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. हा जो मोर्चा आहे पंचशील चौकावर आल्यानंतर डावीकडे वळून आता रहाटे टी पॉईंटच्या दिशेने चाललेला आहे आणि रहाटे टी पॉईंटच्या तिथून यू टर्न मारून हा मोर्चा पुन्हा पंचशील चौकाकडे येईल आणि त्याच्यानंतर मग विधान भवनाच्या दिशेने मार्गक्रमण करेल. मॉरिस टी पॉईंटवर पोहोचल्यानंतर हा जो मोर्चा आहे तो संपुष्टात येईल आणि त्या ठिकाणी शासनाच्या वतीने कोण या मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी समोर येत आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP माझा, Nagpur.